तारकासूर हा वज्रांग नावाच्या असुराचा मुलगा होता. तारकासूर हा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. त्याने वर मागितला की माझा वध फक्त शिवपुत्रच करू शकेल. त्यावेळी भगवान शिव शोकमग्न होते, कारण त्यांची पत्नी सती अग्नीत प्रवेश करून तिने देहत्याग केला होता. त्यामुळे तारकासुराला वाटले की शिव विवाह करणार नाहीत आणि त्यांना पुत्रही होणार नाही, त्यामुळे तो अमर होईल. त्याचे अत्याचार इतके वाढले की देवांनीही ब्रह्माजींची मदत मागितली. ब्रह्माजींनी सांगितले की तारकासुराचा वध फक्त शिवपुत्राकडूनच होऊ शकतो, पण शिवजी समाधीत आहेत. हिमवानाची कन्या पार्वती शिवाशी लग्न करण्यासाठी तपश्चर्या करत आहे. महादेवाने पार्वतीशी लग्न करून मुलाला जन्म दिला तरच या राक्षसाचा वध होऊ शकतो. सतीने हिमालयाच्या घरात पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला होता. पार्वती भगवान शंकरांशी लग्न करण्यासाठी तपश्चर्या करत होती. तिने कठोर तप करून भगवान शिवाला प्रसन्न केले. अखेर शिवपार्वतीचा विवाह झाला आणि तारकासुराच्या वधाची आशा निर्माण झाली. शिव आणि पार्वतींच्या मिलनातून एक तेजस्वी ऊर्जा उत्पन्न झाली. ही ऊर्जा अग्नी आणि गंगा नदीच्या माध्यमातून शरवण नावाच्या सरोवरात पोहोचली. तेथे सहा मुखांचा अत्यंत तेजस्वी आणि युद्धकुशल देवता जन्माला आला. स्कंदाने लहान वयातच युद्धकलेत प्रावीण्य मिळवले. देवांनी त्यांना सेनापती बनवले आणि तारकासुराशी युद्ध करण्यासाठी पाठवले. एक भयंकर युद्ध झाले, ज्यात स्कंदाने तारकासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळाली. देवांनी पुन्हा स्वर्ग प्राप्त केला. तारकासुराने वर मिळवूनही धर्माविरुद्ध आचरण केले, ज्याचा शेवटी नाश झाला.